सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. Powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. जिल्ह्यात मतांची विभागणी होणार नाही, आमदार शशिकांत शिंदे. सातारा पुरोगामी विचारांचा जिल्हा. जिल्हा परिषदेला मतांची विभागणी होऊ नये म्हणूनच आम्ही एकत्र आलो आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, सातारा जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जात आहे. ज्या ठिकाणी गड्यावर तुतारीची ताकद आहे त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने निवडणूक लढवली जाणार आहे. भोसे तालुका कोरेगाव ते ऊसतोड कामगाराचा खून प्रेम संबंधाच्या संशयातून, पोलीस तपासामध्ये उघड खुनाचा गुन्हा. भोसे गावच्या हद्दीत मच्छिंद्र अंबादास भोसले व पंचेचाळीस ऊसतोड कामगार प्रेम संबंधाच्या संशयातून क्रूर पद्धतीने खून करण्यात आल्याचे पोलीस तपासामध्ये समोर आले आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात अजय राजेंद्र माने राहणार भोसे याच्या विरोधात गुन्ह्याचा गुन्हा मंगळवार रात्री दाखल करण्यात आला आहे. आपला दवाखान्याचे कंत्राटी कर्मचारी पगाराविना. प्राथमिक आरोग्य केंद्राशी संलग्न असणाऱ्या बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या महत्वाकांक्षी आरोग्य योजनेत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेल्या चार ते पाच महिन्यांपासून एक रुपया वेतन मिळाले नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. शासनाने सर्वसामान्य नागरिकांना मोफत सुलभ आरोग्य सेवा देण्यासाठी सुरू केलेल्या या योजनेत काम करणारे कर्मचारी आर्थिक विवंचनेत सापडले आहेत. कंत्राटदार विरहित रोजगार उपलब्ध व्हावा, कराडला वीज कंत्राटी कामगार संघाचे अधिवेशन, अनेक ठराव मंजूर. वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांना कंत्राट विरहित थेट रोजगार उपलब्ध करून द्यावा, त्यांच्या नोकरीस स्थैर्य व संरक्षण दिले जावे, कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन या तत्वानुसार वेतन भत्ते व सेवा व सुविधा देऊन न्याय सुनिश्चित करावा असे महत्वपूर्ण ठराव महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या सातारा जिल्हा अधिवेशनात झाले. वन्य प्राण्यांच्या त्रासातून शेतकऱ्यांची सुटका करा, शेतकरी संघटनेची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सातारा जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये वन्य प्राणी बिबटे, गवे, तरस, माकड, रानडुक्कर, वानर, लांडगे आदी वन्य प्राण्यांचा मुक्त संचार सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूपच भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने शेतमजुरांनी शेतात जाणे बंद केले आहे. ऊस तोडणी मजुरांनी ऊसतोडी बंद केले आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांचे उपद्रव रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करा व काम चुकार वन अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी शेतकरी संघटनेने केली आहे. घरफोडीतील अट्टल गुन्हेगारांना अटक, सातारा स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा आणि कराड ग्रामीण पोलिसांनी कोळेगाव तालुका कराड येथे संयुक्त कारवाईत घरफोडीमधील गणेश दिलीप जाधव वय तीस राहणार उमरज तालुका कराड आणि अमोल लालासाहेब शेळके वय छत्तीस राहणार डेबवाडी तालुका पट्टण या अट्टल गुन्हेगारांना जेरबंद करून साडेआठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांच्याकडून दहा घरफोडीचे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले आहे. मोलकरणीने केली दोन लाखांची चोरी. जुनी एमआयडीसी शिवाजीनगर गणेश चौक येथे राहणाऱ्या सुनीता शिरीष काकडे वय साठ यांच्या घरात मोलकरणीने घरफोडी करून सुमारे दोन लाख रुपयांचे सोने चांदीचे चोरण्याची घटना समोर आली होती. दिनांक आठ ते सोळा जानेवारी दरम्यान चोरी करण्यात आली होती. घरकामासाठी येणारे अरुणा भोसले राहणार कुमठेकर भवनजवळ बोरली सातारा हिने चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. दुचाकीस्वार दाम्पत्याला टेम्पोची धडक, पत्नी ठार, पती जखमी. नागठाणे तालुका सातारा येथील घटना, बोरगाव पोलीस ठाण्यात चालकावर गुन्हा दाखल. नागठाणे तालुका सातारा येथे पिकअप टेम्पोने दुचाकीवरील दाम्पत्याला जोरदार धडक दिली. त्यामध्ये दुचाकीवरील पत्नी ठार झाली तर वृद्ध पती गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास उरमोडी नदीच्या पुलावर झाला. रेखा गुलाबराव कदम, वय चौसष्ट, राहणार कडवे बुद्रुक, तालुका पाटण असे अपघातात ठार झालेल्या वृद्धेचे नाव आहे. गुलाबराव भार्गव कदम, वय एकोणसत्तर, राहणार कडवे बुद्रुक, तालुका पाटण हे गंभीर जखमी झाले आहेत. साताऱ्यातील अजंठा चौक येथे फळांच्या दुकानाला लागली आग. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. साताऱ्यातील अजंठा चौक येथे फळांच्या दुकानाला बुधवार रात्री दहा वाजता आग लागली. सदरच्या रस्त्याकडील फळांच्या दुकानावरून विजेच्या तारा गेल्या आहेत. त्यामुळे विजेच्या शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा अंदाज प्रत्यक्षदर्शींनी वर्तवला. आगीचे प्रचंड वेग पाहून ही घटना पाहण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी झाली होती. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोडोली येथे पार्किंगमधून दुचाकी चोरीला. कोडोली येथील सनी हॉटेलच्या पार्किंगमधून सुहास संजय मोहिते, वय बत्तीस, राहणार अमरलक्ष्मी, सातारा यांची दुचाकी चोरीला गेली आहे. ही घटना दिनांक सात ते आठ जानेवारी या कालावधीत घडली आहे. सातारा शहर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. उंब्रज येथे घरफोडीत चार लाखांचा ऐवज लंपास. उंब्रज येथील विद्यानगर परिसरात बंद घराचा दरवाजा फोडून चोरट्यांनी चार लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास उघडकीस आली. उंब्रज येथील विद्यानगर परिसरात सागर विलास सूर्यवंशी यांच्या घरी चोरी झाली आहे. फ्रीजच्या स्फोटामुळे दोन घरांना आग. आगाशिवनगर कराड येथील घटना, रोकड व साहित्य जळून खाक. आगाशिवनगर झोपडपट्टीत बुधवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास फ्रीजचा स्फोट होऊन पत्र्याच्या दोन घरांना आग लागली. या आगीमध्ये वीस हजार रुपये रक्कम, टीव्ही, धान्य व इतर संसर्ग साहित्य जळून मोठे नुकसान झाले. एक तासाच्या प्रयत्नानंतर नागरिकांनी आग आटोक्यात आणली. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.